नमस्कार. आता ईश्वरीने अर्णवला वेळेवर इथे ऑफिसमध्ये पोहोचवल्यामुळे अर्णव हा त्या साहेबांसमोर प्रेझेंटेशन देऊ शकतो. अर्णव प्रेझेंटेशन देतो, त्या सरांना खूप आवडतं आणि अर्णवच्या सात्विक फॅशन या कंपनीला मोठं करोडोंचं कॉन्ट्रॅक्ट मिळतं. आता अर्णव खूपच खुश असतो. त्यानंतर इकडे लावण्या आणि वल्लरी बोलत असतात. लावण्या वल्लरीला म्हणते, ही ना ईश्वरी ऐनवेळी तडमडली, याला हे कॉन्ट्रॅक्ट मिळायलाच नाही पाहिजे होतं. वल्लरी म्हणते, नाहीतर काय, माझ्या आकाशने प्रेझेंटेशन दिलं असतं तर काय झालं असतं, पण नाही, ही ईश्वरी ऐनवेळी त्या अर्णवला घेऊन आली बरोबर वेळेवर, ही ना आपल्या पाचवीलाच पुजली आहे असं वल्लरी म्हणते. तर इकडे आता अर्णव विचार करत असतो की माझी गाडी रस्त्यात पंक्चर कशी काय होऊ शकते, मला तर ते खिळे कोणीतरी मुद्दाम रस्त्यात टाकलेले सारखे वाटत होते, असे चुकून पडलेले खिळे नव्हते, मुद्दाम कोणीतरी तिथे टाकलेले वाटत होते. पण असं कोण करेल, कोणाला वाटतंय की मी ऑफिसमध्ये त्या प्रेझेंटेशनला वेळेवर पोहोचू नये, असं कोण असेल? नशीब त्या मिस इंदोरने मला वेळेवर इथे पोहोचवलं म्हणून मी प्रेझेंटेशन देऊ शकलो आणि मला एवढं करोडोंचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, फक्त आणि फक्त मिस इंदोरमुळे हे झालं आहे असं अर्णव विचार करत असतो.
आता.
तेवढ्यात तो लावण्याला बोलावून घेतो. लावण्याला म्हणतो, लावण्या अगं जेव्हा मी येत होतो ना तेव्हा रस्त्यात कोणीतरी मुद्दाम खिळे टाकले होते जेणेकरून माझी गाडी पंक्चर व्हावी आणि मी इथे प्रेझेंटेशनला वेळेत पोहोचू नये असाच कोणाचा तरी डाव होता. पण असं कोण करत असेल, कोणाला वाटत असेल की मी तिथे वेळेवर पोहोचू नये म्हणून? कोण अशी व्यक्ती असेल जी माझ्यावर पाळत ठेवून असेल, माझ्यावर जळत असेल, मला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल? आता लावण्या खूपच घाबरते, तिला डरडरून घाम फुटतो, तिची ततपप होते. तेव्हा अर्णव म्हणतो, लावण्या तुला काय झालं, तू का एवढी घाबरली आहेस, तू तर काही केलं नाहीस ना? आता अर्णव असं म्हणताच लावण्या अजूनच घाबरते. लावण्या लगेच तिथून सटकते. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी ईश्वरी ऑफिसमध्ये आल्यावर सगळ्यांसमोर अर्णव हा ईश्वरीचं कौतुक करतो आणि म्हणतो, मिस इंदोर, या मिस इंदोरमुळे आज मला एवढं करोडोंचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे. त्यांनी जर मला इथे वेळेवर गाडीने सोडलं नसतं तर मी हे प्रेझेंटेशन देऊच शकलो नसतो. त्यांनी सोडलं, मी प्रेझेंटेशन दिलं आणि मला करोडोंचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. त्यामुळे आता तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित कामाला लागा, अगदी फॅब्रिक, कलर वगैरे सगळं चांगलं असलं पाहिजे, त्यांना आपलं काम आवडलं पाहिजे. आपल्याला करोडोंचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे ते फक्त आणि फक्त मिस इंदोरमुळे. आणि तिच्या हातात तो एक बुके देतो. हे सगळं लावण्या बघते आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती लगेच वल्लरीला फोन करून सांगते, काही उपयोग झाला नाही, तुम्ही एवढा प्लॅन केला त्या प्लॅनचा तिने चांगला चक्काचूर केला, तुमच्या प्लॅनचे 12 वाजवले त्या ईश्वरीने. तेव्हा वल्लरी म्हणते, ठीक आहे ना, एक प्लॅन फसला पण दुसरा प्लॅन नाही ना फसू शकत.
तेव्हा लगेच लावण्या म्हणते, दुसरा कोणता? तेव्हा वल्लरी म्हणते, कळेल कळेल दुसरा प्लॅन लवकरच. आता वल्लरी आणि लावण्या कितीही प्लॅन करू दे, पण ईश्वरी त्या सगळ्याच प्लॅनचे 12 वाजवणार हे नक्की. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.